नमस्कार, कशा आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर सर्वांचे स्वागत. गावात दिंडी निघाली, सप्त्याचा कार्यक्रम आहे. चला तर पाहूया. चला तर दिंडी आटपून जाऊया शेतामध्ये.
मिरची पाहायला आलो. प्रगतशील शेतकरी आहे. मागे मी शूट केला होता एकदा. चला तर पाहूया.
मस्त आहे थोडं.
कोणत्या साहेब हे मिरचीची जात? सीता आहे.
मिरचीची ग्रोथ वगैरे चांगली आहे, तरी पण आपण भुवास्त्र आणि ग्रो मॅजिक ऑर्गॅनिक वापरण्याचा सल्ला दिला. आता चला आलो आपण आलो सुदामच्या शेतामध्ये. चला आता जाऊया आपण जेवायला सप्त्यामध्ये.
गावात सप्त्याचं जेवण आहे, चला जेवूया.